नमस्कार, माझं नाव तन्वीर इनामदार. मी TREE फाउंडेशनचा फाउंडर आहे. आम्ही टेक्नॉलॉजी बेस्ड सोशल ऑर्गनायझेशन आहोत, जे सोशल अँड टेक्निकल गोष्टींना मिळून समाजासाठी उपक्रम करत आहोत. हा प्रकल्प आहे थर्ड व्हील. या प्रकल्पामध्ये आम्ही LGBTQI+ कम्युनिटीमध्ये आंतरप्रेनरशिप बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. या प्रकल्पाला इमरीज ग्रुप्स यांनी CSR support केलेला आहे. त्याचबरोबर असे 20 नवीन फूड ट्रक्स हे लवकरच महाराष्ट्रात लॉन्च केले जातील, ज्याच्यामध्ये LGBTQ कम्युनिटीला पूर्णपणे आंतरप्रेनरशिप सपोर्ट, फक्त ट्रक नसून रनिंग कॉस्ट, लीगल कंप्लायन्सेस, त्याचबरोबर ऑपरेशन्स आणि मेन्यू डिझाईन या सर्व गोष्टींमध्ये आम्ही त्यांना सपोर्ट प्रोव्हाइड करत आहोत आणि अशा प्रकारे थर्ड व्हील हा क्रिएट करेल अशी आमची इच्छा आहे. LGBTQI community, lesbian, transgenders आणि गे या जी कम्युनिटी आहे, या सर्व कम्युनिटींचा जो क्लब असतो त्यांना आपण LGBTQI म्हणतो आणि या सर्वांना मिळून आम्ही आंतरप्रेनरशिपला प्रमोट करतो आहे. आम्ही बघितलं की यूथ त्याच्यामध्ये भरपूर आहे, पण या कम्युनिटीचं स्पेसिफिकली आंतरप्रेनरशिपमध्ये किंवा स्टार्टअप इंडस्ट्रीमध्ये तेवढा सहभाग दिसत नाही आणि असला तरीही त्यांना ती सक्सेस अचीव होत नाही, कारण की त्यांना लीगल ऑपॉर्च्युनिटीज म्हणा किंवा इन्व्हेस्टमेंट्स म्हणा किंवा CSR support हे युजली मिळत नाही. त्यासाठी आम्ही या प्रकल्प आमच्या TREE फाऊंडेशन थ्रू इथं राबवत आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही हा प्रकल्प चालवत आहोत.
मग कर ना, नको तू म्हण ना की आता आपण असं.
आमदार, मी TREE फाउंडेशनचा एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अँड फाउंडर आहे. We are the organization of youngsters. आम्ही एक यूथ ऑर्गनायझेशन आहोत जे टेक्निकली आणि सोशली कम्युनिटीला डेव्हलप करण्यासाठी प्रयत्न करतोय. मागील 5 वर्षापासून आम्ही काम करतोय आणि आत्तापर्यंत आम्ही साधारणतः 600 महिलांना ट्रेन केलेलं आहे, 200 महिलांना आंतरप्रेनरशिपमध्ये आंतरप्रेनरशिप सपोर्ट दिलेला आहे, प्रोव्हाइड करतोय. आणि त्याचबरोबर प्लास्टिक रिसायकलिंग अशा मोठ्या कामांमध्ये आमचा हात आहे, जिथं प्लास्टिकला विदाऊट हिटिंग करता आम्ही
उपस्थितांचे इथे स्वागत, पत्रकार आणि आपल्या सगळ्या, आपण एक छोटा आपोआपच हा कार्यक्रम फार मोठा होतोय. आम्ही नेहमी सारखं एकत्र म्हणूया सगळे आपण. सत्य सर्वांचे आज.
नुकत्याच भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या.
आणि तरुणाईच्या रोजगाराचा प्रश्न हा धसाला लागावा असा आमचा प्रयत्न होता, पण जेवढ्या प्रमाणात आम्हाला यश मिळालं पाहिजे तो लागला नाही आणि तो प्रश्न असा अनुत्तरित राहिला. कदाचित सरकारजवळ किंवा आमच्या ह्याच्याजवळ उत्तर नसेल, ते तरुणाईला सांगतायत की तुम्ही नव्या जगाशी जमवून घ्या, नुसत्या पगारी नोकऱ्या मागायला येऊ नका. अशा ह्या गोंधळलेल्या अवस्थेत एक आशेचा किरण वाटावा असा आजचा उपक्रम आहे. आणि यांनी ज्या पद्धतीने तरुणाईला सांगितलेलं आहे की तुम्हाला हे नवं तंत्रज्ञान समजून घेतलं पाहिजे आणि ते आत्मसात केलं पाहिजे, ते आता देशाच्या उत्पादन व्यवस्थेशी जोड जमला पाहिजे, उद्योगधंद्याच्या यशस्वी प्रश्नात जोडला पाहिजे, तर तुम्हालाही भवितव्य, देशाला भवितव्य आहे. त्या देशाच्या अडकलेल्या आणि वाईट गोष्ट अशी आहे की तो प्रश्न गांभीर्याने निवडणुकीने घेतलाच गेला नाही. तरुणाईच्या रोजगाराचा जो एवढा मोठा जो प्रश्न आहे तो जितक्या गांभीर्याने करायला पाहिजे होता तो वाऱ्यावर सोडून द्यायला, तरुणाईने आपलं बघावं. अशा काळामध्ये मी असंघटित कष्टकऱ्यांच्यामध्ये काम करतो आणि मला दिसतं की हमाल आहे ठीक आहे, पण हमालाचा मुलगा म्हणून म्हणतो की मला आता हमाल नाही व्हायचं. मग त्याला उत्तर आम्ही पण एक छोट्या प्रमाणात काही करतो. कालच का 5 मुलांना चाव्या देण्यात त्याला कंपन्यांच्यामध्ये. आता इथे एक चांगली गोष्ट घडत अशी की ज्या कंपन्यां ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत त्यांना ज्या पद्धतीची तरुणाई आज हवी आहे, स्त्रिया स्त्री पुरुष दोन्ही आहेत, ती तरुणाई आपोआप मिळणार नाही आहे, तर तिला परिश्रमपूर्वक तयार करावं लागेल आणि त्या परिश्रमाचा हा एक भाग आहे, हा एक विधायक उपक्रम आहे. असं वाटतं की फार मला आनंद वाटला, मला खरंच आनंद वाटला की आणि याच्यामध्ये ते पोटेन्शियल आहे. आता ते वाढवलं पाहिजे. त्यांना जर एवढं माझ्याकडे आमच्याकडे आहेत, हमाल भवन आहे, हमाल नगर आहे, आमच्या काही आहेत, आमच्यापर्यंत थोडंसं करूया. आता ही औरंगाबादहून मंडळी आलेली आहेत, तर मला असं वाटतं की त्यांना मी सोय देतो आणि मला खूप बरं वाटतं, एवढंच मला मी सांगतो. कोऱ्यामेन क्रिकेट.